आणि लवकर ना मोतेवार साहेब, तुम्ही Bhartiya Navnirman lahuji Seneचे अध्यक्ष आहात, आम्हाला खूप आनंद झाला आणि आपल्या समाजासाठी तुम्ही बरेच ठिकाणी तुम्ही कार्यरत करताय आणि चांगले कार्य सुद्धा करताय. आम्ही बऱ्याच ठिकाणी फेसबुक आणि लाईव्ह मध्ये तुमचा कार्यक्रम बघत राहतो. असंच तुम्ही मातंग समाजासाठी आणि दीनदलितांसाठी तुम्ही काम करत राहावं म्हणून आमची अपेक्षा आहे. धन्यवाद दादा. महादेव गायकवाड यांनी त्याने शाल श्रीफळ देऊन PS Motewar साहेबांचं स्वागत झालेलं आहे. धन्यवाद. आणि दोन गोष्टी PS Motewad साहेबांनी दोन गोष्टी आपल्या मातंग समाजासाठी त्यांनी मनोगत व्यक्त करावं म्हणून विनंती आहे.
महाक्रांतीवीर लहुजी साळवे, छत्रपती शिवाजी राजे, त्याचबरोबर संत रविदास, संत गाडगेबाबा, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मौलाना आझाद, काशीरामजी, माता जिजाऊ, सावित्रीबाई फुले, मुक्ता साळवे, तसेच संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीचे जनक साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराला विनम्र अभिवादन करतो. या मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव मंडळ या मंडळाचे अध्यक्ष सूरजजी सूर्यवंशी व तसेच अनिलजी सूर्यवंशी, विजय शिंदे, विजय जाधव, संतोष सूर्यवंशी, प्रकाश नागुरकर, परशुराम सूर्यवंशी, प्रेम गायकवाड व इतर सर्व मान्यवर, त्याचबरोबर मला ज्यांनी आमंत्रित केलं ते नितीनजी कसबे, या सर्वच मान्यवरांसह सर्वच मान्यवरांचं मी या ठिकाणी जमलेल्या सर्वच माझ्या आई बहिणींचं देखील बंधूंचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज ह्या हनुमान टेकडी काजूपाडा येथे जयंतीचं आयोजन करण्यात आलं. त्या जयंतीला मला निमंत्रित केलं त्याबद्दल देखील मी प्रथमतः सर्व मंडळाचं आभार व्यक्त करतो. त्यांना भावी कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. इथे जमलेले माझे सर्वच महापुरुषांच्या विचाराची अवलाद म्हणतात, महापुरुषांच्या विचाराची अवलाद म्हणतात. मित्रांनो, आज हनुमान टेकडी काजूपाडा बोरिवली पूर्व येथे मुंबई या नगरीमध्ये साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आपण या थाटामाटामध्ये साजरी करत आहात. एवढा जनसमुदाय आपला समाजाचा एक घटक, एक एक घरातला प्रत्येक नागरिक या जयंतीला उपस्थित आहे. या खरंच कौतुकास्पद आहे आणि म्हणून मंडळाचे दुसऱ्यांदा देखील मी आभार व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. ही विचारधारा आहे, ही विचारधारा जनसामान्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपण ते कार्य करत आहात, खरोखरच कौतुकास्पद आहे. मित्रांनो, आज खऱ्या अर्थाने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती आपण थाटामाटामध्ये साजरी करतो आहोत. गेली एक महिन्यापासून अतिशय थाटामाटामध्ये महाराष्ट्रामध्ये साजरी होते आहे. आज या निमित्ताने मी राजकीय भाषण करत नाही, माझ्या समाजाची तळमळ, माझ्या समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी मी गेली 30 वर्षापासून सातत्यपूर्ण समाजाची सेवा करतोय. माननीय सुरेशजी सूर्यवंशींनी मला बोलावलं, त्याचबरोबर नितीनजी कसबे यांनी मला बोलावलं, त्याचबरोबर आपण देखील आमंत्रित केलात. खरोखरच मनापासून मी तुमचं कौतुक करतो. आज खऱ्या अर्थाने साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती निमित्त भारतरत्न पुरस्कारासाठी मी भारत सरकारला देखील मागणी करू इच्छितो. भारत देशाचे पंतप्रधान माननीय सन्माननीय नरेंद्र मोदी साहेबांना देखील मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं जाहीरपणे सांगू इच्छितो, माझ्या अण्णाभाऊ साठे यांना 1.5 दिवस शिकलेल्या व्यक्तींना सर्व भारत देशात तर सोडा, बाहेर या अख्ख्या जगाला लाजवेल असं काम केलं. 1.5 दिवस शिक्षण घेणाऱ्या व्यक्ती त्या महापुरुषांना भारतरत्न द्यावा या निमित्ताने, या जयंतीच्या निमित्ताने मी सांगू इच्छितो. मित्रांनो, आज गेली अनेक वर्षापासून भारतरत्न पुरस्काराच्या संदर्भामध्ये मागणी केली जाते, परंतु भारतरत्न दिला जात नाही. हे खऱ्या अर्थाने खंत व्यक्त आहे. आणि म्हणून मित्रांनो, तुम्हाला मी सांगू इच्छितो, या महाराष्ट्र राज्याच्या देखील मुख्यमंत्र्याला सांगू इच्छितो, माझ्या अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळाला पाहिजे. अण्णाभाऊ साठे यांचा भारत देशाच्या बाहेर रशियामध्ये सन्मान केला जातो, त्यांचं तेलचित्र लावण्यात येतं, त्यांच्या अनावरण सोहळ्याचं उद्घाटन केलं जातं, परंतु या महाराष्ट्रामध्ये होतानाच दिसत नाही आहे. आणि म्हणून सत्तेमध्ये राजकारणामध्ये असलेल्या सर्वच माझ्या माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, उपमुख्यमंत्री महोदय असतील, त्याचबरोबर दोन्ही मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना मी आवाहन करतो, आज अण्णाभाऊ साठे यांचं तैलचित्र मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर लागलंच पाहिजे. याच्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करा. आपल्याला हवं आहे का? सर्वांनी हात वर करून सांगायचं आहे, भारतरत्न पुरस्कारासाठी मला तुम्ही साथ द्याल का? साहित्यरत्न डॉ अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी, माझ्या आई बहिणीवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उचलण्यासाठी, आळा घालण्यासाठी, माझ्या आई बहिणीला सुरक्षित ठेवण्यासाठी माझं संपूर्ण जीवन समर्पित केलेलं आहे. मित्रांनो, माझ्या आई बहिणींना मी सांगू इच्छितो, तुमचा जोपर्यंत भाऊ हा PS Motewad जिवंत आहे, या देशामध्ये जागृत आहे, तोपर्यंत तुम्हाला कसल्याच प्रकारचा अन्याय अत्याचार होणार नाही, हे देखील मी तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगू शकतो. ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील बोललं, संघर्ष शिका, संघर्ष करा, शिका संघटित व्हा, संघर्ष करा. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांबरोबरच महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांनी अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढा पुकारला, बंड पुकारला आणि इंग्रजाला ज्या पद्धतीनं आपल्यावर अन्याय अत्याचार होत होते त्या हरामखोर अवलादीला सोडतीत पळ करून सोडून त्या इंग्रजाला बाहेर पळवण्याचं काम महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांनी केलं. त्यांचेच विचारधारा या सर्वसामान्य जनतेपर्यंत, भारत देशातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सज्ज आहे. आणि म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी कोणावर टीका वगैरे करणारा व्यक्ती नाहीये. माझ्या समाजावर जो अन्याय करेल त्याला जेलची हवा दाखवण्यासाठी खऱ्या अर्थाने मी काम करणारा व्यक्ती आहे. आणि म्हणून महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं देखील महापुरुषांच्या यादीमध्ये नाव झालं पाहिजे. या जयंतीच्या निमित्तानं मला सांगावं, आवर्जून सांगावंसं वाटतं, महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांची देखील महापुरुषांच्या यादीमध्ये नाव नोंदवलं गेलं नाही. म्हणून आपण ज्यावेळेस जयंती करतो त्यावेळेस शासनाच्या मार्फत जो निधी मिळतो त्या निधीचं देखील कुठल्याच प्रकारचं अंमलबजावणी नाही. म्हणून महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांना देखील महापुरुषाच्या यादीमध्ये समावेश करून घ्यावं, हे माननीय भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि राष्ट्रपती महोदया यांना देखील मी या जयंतीच्या निमित्तानं जाहीरपणे निवेदन करतो. खऱ्या अर्थाने आज मला सांगायचं वाटतंय, माझ्या आई बहिणीवर अनेकदा अत्याचार केले जातात. महाराष्ट्र येथे सोडा, मुंबईमध्ये, शहरामध्ये, परत ग्रामीण भाग असेल, मराठवाडा असेल, या भारत देशातल्या सर्वच विभागामध्ये मातंग समाजावर मोठ्या प्रमाणामध्ये अन्याय अत्याचार होत आहेत. आणि खऱ्या अर्थाने मला सांगायचं आहे, भारत मला ज्येष्ठ नागरिकांना सांगायचं आहे, आपल्या मातंग समाजाची मंत्रालयामध्ये बैठक तुमच्या माहितीप्रमाणे कधी लागलेली आहे का? मातंग समाजाची मंत्रालयात बैठक लागलेली आहे का? हातवारी करून बघा, हातवारी करून मला बोलायचं आहे. आणि म्हणून तुमचाच सेवक, तुमचाच हा PS Motewad, तुमचा सेवक यांनी 75 वर्षाचं रेकॉर्ड तोडून मंत्रालयामध्ये कक्ष क्रमांक 2 7वा मजला येथे पहिली देशातली बैठक लावून 32 मागण्याच्या अनुषंगाने हे सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्याचं काम चालू आहे. आणि हे तुमच्यासाठी आहे, मला कुठल्या राजकारणाचा हेतू नाहीये, मला राजकारणात जायचं नाहीये. माझ्या समाजाला सुरक्षित ठेवण्यासाठी ज्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब गोखले साहेबांनी अख्खं आयुष्य पणाला लावलं आणि म्हणून आज मातंग समाज खऱ्या अर्थाने जागे झालेला आहे. मित्र, आज या खऱ्या अर्थाने सांगायचा आनंद वाटतोय, महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं स्मारक व्हावं म्हणून अख्खा दिवस रात्र करून मी सातत्यपूर्ण पाठपुरावा केला. मित्रांनो, महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं पुणे संगमवाडी येथे उद्घाटन सोहळा करण्याच्यासाठी देखील माझ्याकडे शासनाचा GR आहे. पहिली बैठक लावली, महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं स्मारक झालं, उद्घाटन झालं, त्याला निधी देण्याचं प्राप्त करून घेण्याचं काम असेल किंवा आरटीचा विषय असेल, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकासाठीचा विषय असेल, या सर्व विविध मागण्या आपण त्या अनुषंगाने आपण सातत्यपूर्ण पाठपुरावा करतोय. आणि खऱ्या अर्थाने मला आज बोलायला जास्त बोलायचा वेळ नाही, 10च्या मर्यादित वेळेमध्येच आपल्याला मर्यादित मध्ये काम करावं लागतं हे शासनाच्या ज्या नियमानुसार, म्हणून मला बोलायची काही आवश्यकता नाही. आता जास्त न बोलता मी माझ्या खऱ्या अर्थाने सूरजजी सूर्यवंशी आणि सर्व त्यांच्या सहकार्याला खऱ्या अर्थाने मंडळाचं काम कौतुकास्पद आहे. येणाऱ्या काळामध्ये आणि आणखी गतिमान व्हावं याच्यासाठी काही आमच्याकडनं सहकार्य लागल्यास शासनाच्या वतीनं कुठली काही निधी प्राप्त करून देण्याच्या दृष्टिकोनातून असेल, हे आपण मंडळ रजिस्टर करून त्याच निमित्तानं तुम्हाला सहकार्य करण्याचं काम करू. आणि एवढंच बोलून मी सर्व मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं कौतुक करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. माझ्या आई बहिणींचं देखील मी कौतुक करतो. सर्वच माझ्या समाज बांधवाला आणि देशातल्या शोषित पीडित जनतेला मी या जयंती 104 व्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय लहुजी. धन्यवाद.